पुढची बातमी पाहात फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातला नवा वळण आता समोर आलाय सुषमा अंधारे यांनी आणखी एक नवक आरोप केलेला आहे रत्नशिव निंबाळकर या युवकाची हत्या झाल्याचा परिवाराचा आरोप आहे तर अपघाती मृत्यू दाखवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला असा सुद्धा आता आरोप केला जातो बारा मार्च दोन हजार पंचवीसला रत्नशिव निंबाळकरचा मृत्यू झालेला होता मृत महिला डॉक्टरवर पोस्टमॉर्टेम रिपोर्ट बदलण्यासाठी सुद्धा दबाव आणण्यात आला होता खूप फलटणमधल्या महिला आत्महत्या प्रकरणामध्ये एक नवा ट्विस्ट आता आलेला आहे याच आत्महत्या प्रकरणामधला आणखी एक नवा अंधारे यांनी संभाजी निंबाळकर कधी खून झाला ताई बारा मार्च बारा मार्चला ह्याचा खून झालाय हे त्याचे फोटो कुणी फोन केला दत्तात्रय व्यंकट निंबाळकर कोण आहे हा हा गावातलाच एक माणूस आहे आमच्या बर काही तो भाजपचा सरचिटणीस आहे बर सुरेश निंबाळकर बर आणि अजून एक आठ महिने झाले तरी अजून काही न्याय भेटला नाही आम्हाला आणि डॉक्टर संपदाताई आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्याचा ऍक्सिडेंट नाही खून झालाय निंबाळकर कोण आहात तुम्ही संभाजी निंबाळकर यांची पत्नी मार्च रोजी त्यांचा निर्गुणपणे खून झाला आणि अजून न्याय भेटत नाहीत आम्ही खूप फिरलो खूप ठिकाणी फिरलो पण आम्हाला काही न्याय भेटला नाही ना शेवट आम्ही ताई तुमच्याकडे आलोय आम्हाला न्याय मिळवून द्या हे पोस्टमॉर्टमचं काय विषय काय ॲक्सिडेंट खून काय एम ते केलं तेव्हा त्यांनी ते आधी ऍक्सिडेंट लावला आणि नंतर संपदा ताईंनी सांगितलं हा ऍक्सिडेंट नाही तर हा खून झालाय त्यांनी एवढे एवढा निर्गुण खून केलाय त्याच्या खुना बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा हा ॲक्सिडेंट आहे पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदा ताई म्हटल्या अहो हा खून आहे ह्याच्या जा जखमा लगेच दिसून येतात